मुंबईमध्ये कबुतरखाना आंदोलनानंतरही मनपा आपल्या निर्णयावर ठाम आहे. कबुतरखान्यावरची ताडपत्री हटवणार नाही. मुंबई महापालिकेनं ही मोठी भूमिका घेतली आहे. मनपा आयुक्त भूषण गगराणी यांनी झी चोवीस तासला या संदर्भातली माहिती दिली आहे. कोर्टाचा पुढचा आदेश येईपर्यंत कबूतरखाने हे बंदच राहणार आहेत. भूषण गगराणी यांनी हे सांगितलेलं आहे. कायद्याचं पालन होण्यासाठी भूषण गगराणी यांनी अशी भूमिका घेतलेली आहे असं एकंदरीत हे सगळं दिसतंय. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याकडून या संदर्भातली आणखी माहिती जाणून घेऊया. मनशी, आज एवढं मोठं आंदोलन कबूतरखान्याला झालं आणि कबूतरखाना कायम ठेवावा अशा प्रकारे मागणी होत असताना कबूतरखान्यावरची ताडपत्री हटवणार नाही अशी बीएमसीची भूमिका आहे. काय नेमकं गगराणी म्हणाले?
मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणींनी झी चोवीस तासला ही माहिती दिलेली आहे की कोर्टाचा पुढचा आदेश येईपर्यंत कबूतरखान्यावर घातलेली ताडपत्री ही काढली जाऊ शकत नाही. अर्थातच कोर्टापुढे आणखीही सुनावणी सुनावणी ही बाकी आहे. त्याकरता काही निरीक्षणं नोंदवण्याकरता एकंदरीतच कबूतरखान्यांबाबतीत अभ्यास करून त्याची माहिती आणि निरीक्षणं नोंदवण्याकरता एक समिती देखील गठीत करण्यात येईल आणि ती समिती कोर्टापुढे आपली निरीक्षणं मांडेल. मात्र कोर्टाचा पुढचा आदेश येईपर्यंत जो आधीचा आदेश आहे त्याची मात्र अंमलबजावणी करणं हे महापालिकेकरता बंधनकारकच असणार आहे. त्याच्यामुळे महापालिका कोणत्याही परिस्थितीत दादर कबूतरखान्यावर लावलेली ताडपत्री ही हटवणार नाहीये. त्यासोबतच जे काही नियम घालून दिलेले आहेत हे सुद्धा हटवले जाऊ शकत नाही. कोर्टाची सुनावणी पूर्ण झाल्याशिवाय किंवा कोर्टाचा अंतिम आदेश आल्याशिवाय जो आधीचा आदेश आहे कोर्टाचा तो नाकारला जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे जरी त्या ठिकाणी दादर कबूतरखान्याच्या समर्थनात असलेला जो जमाव आहे तो जरी आक्रमक झालेला असला, त्यांनी ज्या ठिकाणी आंदोलन जरी केलेलं असलं तरी सुद्धा मुंबई महापालिका मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहे. कोणत्याही परिस्थितीत दादर कबूतरखान्यावरची ही ताडपत्री हटवली जाऊ शकत नाही अशी भूमिका आता बीएमसीने घेतलेली आहे.
ठीक मनशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. तेव्हा मुंबई महापालिकेने आपली भूमिका ही ठोसपणे घेतलेली आहे आणि कबूतरखान्यांवरची ताडपत्री हटवणार नाही अशी माहिती मनपा आयुक्त भूषण गगराणी यांनी झी चोवीस तासला दिली आहे.